आमच्या युद्ध गुड मॉर्निंग सर मॉर्निंग तू त्या विनासा मुलगा आहे ना हो सर काय करतात तुझे वडील आता सर सध्या करतात अच्छा काय पेरलंय शेतीमध्ये सर कापूस घेतली का? तू सर मला ते कविता लिहायची वाचायची आवड आहे ना बर ते आमचे सर होते ते म्हणाले पण इथले फी बघून आधी नाही म्हणालो मग तात्याने लोन काढलं आणि ऍडमिशन घेतलं अच्छा अच्छा नाही काही हरकत नाही करशील तू हा काही हरकत नाही ज़ा लेक्चर चालू होते इसने मूवी दिखाई थी भैंड्री बता जब है तेरा था <laughs> अरे, अरे राव दे राव दे सब पे बाहरी पड़ेंगी ये ले अरे हट, हाँ। हट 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 अरे हो नाही काय रे भावा काल थांबला का नाही अरे मला ते मेस बघायला जायचं होतं मेस मेस तर होत राहते तुला तुझ्या वहिनीचा फोटो असता असताना म्हणजे भर जाऊ दे आज येतो का आज बसायचा प्लॅन आहे मला नाही आवडत मी नाही येत यायला आवडत नाही नेन ते त्याला काय होते तुला थोडे ना मी घेऊ म्हणतोय नसतो येऊन बस तरी नाही नको मला अरे तुला कुठं बसायला घ्यायला म्हणतोय मी ये दुसरं पण याने काय होते माहिती आहे का तू असा साधा राहतो तू एक कपडे बघ जरा डॅशिंग राह ना हे बघ इथं जरा डॅशिंग राहिलं ना तरच भाव भेटू नाहीतर कोणी भाव देत नाही कळेल का याच्यामुळे आमच्यासोबत सोबत राय हे बघ कसा अवतार करून ठेवलाय असा कोणी तुला हुंकतंय का इकडं हे बघ सोबत राय आज रूमवर तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल करू हां बरं ये मग रूमवर हो चालतंय ए, घेतू का नको बस मग नुसतं बघत हॅलो तुला काय अमेरिकामध्ये दिसतो काय मला आत्ता बोलायचं आहे मला आत्ता बोलायचं आहे अय अरे तू काय लय मोठी झाली काय नीट राय बर का नीट राय होय भावा जाऊ दे तुला देऊ का एक लय हार आम्ही पोरगे घेतो का नाही नको मला अरे घे ना काय होतंय नाही मी तुला आधी बोलवतो मला जमत नाही मला नको हे जाऊ दे त्याच्यामुळं आपली मजा चालली चाल रे घे आईला कसला आयटम आहे रे हे बराबर आहे अय काय म्हणता शिवमराव काही नाही कुठे चालला रूमवर चाललंय का फोर्स केल्यावर काय नाही घेतली रे नाही नको मला अरे तू येडाय का आम्ही इतकं घेतो आम्हाला काय होतंय का आतापर्यंत काय झालंय का, का, का? रे सांग रे याला हे काय नाही होत घे काय नसतं होत मी ये ना चल बिंदास घेऊ नाही नको मला चल तू यासाठी स्पेशल आणू चल चल नाही पण नको आज चल रे इकडं कसं ठेवलं आपण भाई आयडेक्स आहे का अहो दोन दिवसात पूर्ण स्टॉक संपला आहे असं ना बघा ना पण हा नाही परवा येऊन जाईल तेव्हा घेऊन जाईल परवा येईल का पण नक्की हां नक्की ठीक आहे येईन ना हां हॅलो कुठे आहे ऐक ना माझा माल संपला आहे तुझ्याकडे आहे का काही बरं बरं हा बरं मी येतो तू आहे खाली अरे ही तर आपल्या वर्गातली ना भावात ते काय घेतलं अरे तुझ्यासाठीच रे गुलाबी साडी गुलाबी साडी लाल लाल मग खेळ सर चढताय काय चल बाहेर चल घेऊन येऊ आपण असं नव्हतं करायला पाहिजे जे झालं ते आज चांगलं नव्हतं काय नसते होतच असतंय एक काम कर हे घे हे घे हे रे हॅलो याडाय कर तू कुठं खपला होता तू संध्याकाळपासून किती फोन केले तुला झोपलो तो काही सुधारलंच नाही मला